नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की मानिनी आता पार्थला सगळं काही सत्य सांगते. मानिनी आता रडतच पार्थला म्हणते की तू या काव्याचं मन जिंकतोय, पण मात्र तिचं ऑलरेडी मन दुसरीकडे लागलंय. लग्न झाल्यापासून तिने तर तुला नवरा म्हणून स्वीकारलं नाहीच आहे, उगाच रागराग करत होती. त्याच्या मागचं कारण माहिती आहे का तुला? तेव्हा पार्थ म्हणतो की आमचं लग्न अशा परिस्थितीत झालं म्हणूनच त्यांना राग आलाय. तेव्हा मानिनी म्हणते की अरे खूप भोळा आहेस तू, या काव्याचं लग्ना अगोदर अफेअर होतं आणि लग्नानंतरही ते अफेअर सुरू आहे आणि कुटुंबाने तिचं तुझ्यासोबत लग्न लावून दिलं म्हणूनच ती एवढी चिडचिड करते. लग्न अगोदर तिचं अफेअर होतं ठीक आहे रे, मला काही अडचण नाही आहे, पण लग्नानंतरही तिने ते कंटिन्यू ठेवलं आहे, याचा मला सर्वाधिक राग आला आहे. तेव्हा पार्थ म्हणतो की नाही आई, तुला काहीतरी गैरसमज झाला असेल, काव्या अशा नाही आहेत. त्यावेळेस मानिनी रागवतच म्हणते की तुला तुझ्या आईवर विश्वास नसेल ना तर तुझ्या बायकोलाच विचार. तर पार्थ काव्याला म्हणतो की आई हे काय बोलताय ते खरं आहे का? तेव्हा काव्या खालीमान घालून रडू लागते आणि पार्थला कळतं की आई खरे बोलते. त्यानंतर त्याला काव्यासोबतच्या सगळ्या जुन्या गोष्टी आठवू लागतात. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं, पार्थ हा काव्याची बाजू समजून तिची साथ देणार की मानिनीप्रमाणे तिचा तिरस्कार करणार? आम्हाला कमेंट करून सांगा.